आज आपण बाप्पासाठी अगदी Healthy, Tasty आणि खूप दिवस टिकणारे मोदक बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे घेतलेला आहे 1 कप रवा, त्यामध्ये 5 चमचे कडक गरम केलेलं तूप टाकलं. त्यानंतर थोडं थोडं दूध टाकून आपल्याला अगदी आपण पोळीचं कणिक जसं भिजवतो ना तशा पद्धतीने रवा भिजवून घ्यायचा आहे. याला झाकून 5 ते 6 तास तसंच ठेवणार. त्यानंतर मी एक नारळ अशा पद्धतीने किसून घेणार आहे. तुम्ही खोवून घेतला किंवा मिक्सरमधून बारीक करून घेतला तरीही चालेल. आता मेजरिंग कपनी नारळाचा किस जो आहे तो 2 कप भरला, तर 2 चमचे तुपामध्ये त्याला छान भाजून घेतलं. त्यानंतर त्यात 1 कप गूळ टाकला, अर्धा कप खवा टाकला. हे सगळं मिक्स केल्यानंतर इलायची पावडर, जायफळची पावडर आणि सुंठची पावडर टाकली. सगळ्यात शेवटी थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकले आणि आपलं सारण जे आहे ते तयार आहे. आता इथे तुम्ही ओला नारळाच्या जागी जर सुकं नारळ वापरलं आणि खवा नाही वापरला तर हे मोदक खूप दिवस तुम्ही स्टोअर करून एका बरणीमध्ये ठेवू शकतात. तर आता आपण जे भिजवलेलं पीठ होतं ते 5 ते 6 तास भिजल्यानंतर मी त्याला छान मिक्सरमधून बारीक करून घेतलं आणि तुम्ही बघू शकतात अगदी मैद्यासारखा याचा गोळा तयार झालेला आहे. छान छोटे छोटे 21 गोळे याचे तयार झालेत. आता या गोळ्याची मी छान छोटी छोटी पारी लाटून घेणार आणि त्यामध्ये सारण भरून मस्तपैकी त्याचे मोदक तयार करणार. तर तुम्ही पारीचा साईज बघितलीच आहे की किती पातळ आहे ते. आता अशा पद्धतीने अगदी इझी वेनी मी इथे मोदक तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतोय आपला हा मोदक. तर अशा पद्धतीने 21 मोदक तयार झाल्यानंतर अर्धे मोदक जे आहेत ते मी वाफवून घेणार आहे. तर सगळे मोदक केळीच्या पानावर ठेवल्यावर त्यावर केसर ठेवलं आणि 10 ते 15 मिनटं मीडियम गॅसवर त्याला वाफवून घेणार. आता बाकीचे उरलेले मोदक मी मीडियम टू लो फ्लेमवर मस्तपैकी खरपूस तळून घेणार आहे. तर दोन्ही प्रकारचे मोदक आपले रेडी झालेले आहे आणि तळलेले मोदक तुम्ही बघू शकता किती खरपूस आहेत ते. वाफवलेल्या मोदकवर मी सर्विंगच्या आधी थोडंसं तूप टाकणार. अगदी डम्पलिंगसारखे दिसत आहेत हे आणि फिलिंग तर बघा किती सुंदर आहे ते.